गोव्यात 5 कोटीला गंडा घालणारा आरोपी जालन्यात जेरबंद. चंदनझिरा पोलीस व गोवा सायबर क्राईम पोलिसांची कार्यवाही. गोवा राज्यात ऑनलाईन 5 कोटीला गंडा घालणाऱ्या तरुणास गोवा सायबर क्राईम ब्रँचच्या पथकानं चंदनझिरा पोलिसांच्या मदतीनं जालना शहरातील विशाल कॉर्नर भागात बेड्या ठोकल्या. बदनापूर तालुक्यातील गवळवाडी येथील अविनाश देविदास सुरडकर, वयवर्ष 25, यानं गोवामध्ये तब्बल 5 कोटीला ऑनलाईन गंडा घातला होता. या प्रकरणी त्याच्या विरोधात पोलीस ठाणे सायबर क्राईम गोवा कलम 318(4), 319(2) RW 3(5) भारतीय न्यायसंहिता तसेच कलम 66 D IT ॲक्टप्रमाणे गोवा सायबर क्राईम इथं ऑनलाईन फसवणुकीचा गुन्हा दाखल होता. गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार होते. दरम्यान यातील आरोपी जालना इथं असल्याचं कळल्यानंतर गोवा सायबर क्राईमच्या पथकानं काल जालना गाठून चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांची भेट घेऊन मदत मागितली. घटनेचं गांभीर्य ओळखून बाळासाहेब पवार यांनी तात्काळ आरोपितांना शोध घेण्याकरता अंमलदार कृष्णा तंगे आणि अशोक जाधव या दोघांना गोवा पोलिसांच्या मदतीला पाठवले. अंमलदार कृष्णा तंगे यांनी तातडीनं चक्र फिरवत आरोपीच्या प्रथम गवळवाडी येथील घरी चौकशी केली. नंतर त्याचा कसून शोध घेऊन आविष्कार देविदास सुरडकर यास विशाल कॉर्नर येथून ताब्यात घेऊन गोव्याच्या सायबर क्राईम पथकाच्या स्वाधीन केले. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व चंदनझिऱ्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार कृष्णा तंगे, अशोक जाधव तसेच गोवा सायबर क्राईमचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास डिकोस्टा, अंमलदार विराज नार्वेकर आणि पोलीस शिपाई वीरेंद्र वाडकर यांनी केली आहे.